प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी बोकडचे पाय याचा सूप करून दाखवणार आहे. आता हे बोकडचे जे पाय आहे ते दुकानावरून असे साफ करून आणले आणि त्याचं सूप मी आपणाला करून दाखवते. आता हे कुकर आहे, हे कुकरमध्ये दोन पळ्या तेल टाकायचं. ज्याला तूप टाकायचं असलं त्यांना तूप टाकायचं, ज्याला तेल टाक गॅस पेटवला, गॅस सुरू, ज्याला तूप टाकायचं त्यांनी तूपसुद्धा चालतं. मी तेल टाकते, दोन पळ्या तेल टाकलं, दोन पळ्या थोडं जास्त. हां, आणि मग काय करायचं, याच्यामध्ये तेजपान टाकायचं. हे हे तेजपान तेजपान टाकायचं, तेजपान टाकायचं. आता वेळ हे दालचिनी टाकायची, एवढी एवढी हे दालचिनी. गॅस फुल राहू द्यायचा. दालचिनी टाकायची. दालचिनी झाल्यावर दोन तीन लवंगा टाकायच्या. ह्या लवंगा टाकल्या दोन तीन, हां मिरे टाकले दोन तीन, आता लवंगा टाकू दोन तीन, दोन तीन लवंगा टाकायच्या. फुल गॅस राहू द्यायचा आणि असं हे थोडं फिरवतच राहायचं, लाल होऊ द्यायचं, लाल होऊ द्यायचं. हे फुटत आहे, हे लाल होऊ द्यायचं. बघा दिसतंय ना, हे लाल होऊ द्यायचं, हे लाल झालं. आणि मग थोडा गॅस कमी करायचा, थोडा गॅस कमी करायचा. याच्यामध्ये हे टाकायचं, हे अद्रक आणि लसूणची पेस्ट, हे अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची. बघा छान, हे पण लाल होऊ द्यायचं, लाल होऊ द्यायचं. लाल झालं आता बघा, हे बघ, हे लाल झालं आहे. लसूणची पेस्ट सुद्धा लाल झाली आहे. कुकर बघा मोठं घ्यायचं, कारण त्याला खूप शिट्या उद्या लागतात. हे झालं. मग याच्यामध्ये हे पाय टाकायचे, पाय टाकायचे. मग थोडी हळद टाकायची, थोडी हळद टाकायची, फिरवून घ्यायचं.
बघा बघा कसा वास येतोय, छान वास येतोय, छान वास येतोय. हे असं फिरवून घ्यायचं आणि मग काय करायचं, हळद टाकायची, हळद टाकायची, मीठ टाकायचं दोन चमचे, दोन चमचे मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर कोथिंबीर टाकायची. थोडा गॅस कमी करायचा आणि असं फिरवून घ्यायचं. बघा फिरवलं, पहा छान वास येतोय त्याचा. बघा छान वास येतोय, छान वास येतोय हे. आणि आता याच्यात दोन ग्लास शिजायला पाणी टाकायचं. दोन ग्लास पाणी टाकू आपण. छोटा ग्लास आहे, तीन टाकले तरी चालेल. फुल गॅस करायचा. तीन ग्लास पाणी टाकायचं आणि मग कुकरचं झाकण लावून गॅस कमी करून सात आठ शिट्या होऊ द्यायच्या. आता मी कुकरचं झाकण लावून घेते. हे फिरवून घ्यायचं, फिरवून घ्यायचं. हा, हे कुकरचं झाकण लावून घेते. आता खाली उतरून लावून घेते मी. कमी गॅस करते आणि खाली उतरून झाकण लावून घेते. बघा बघा आता हे कुकरचं झाकण लावलं मी. बघा हे पीठ झाकण लागलं, हे शिटी आहे. आणि हे आता फुल गॅस करायचा आणि उकडी आली थोडी, दोन मिनिट उकडी आली की कमी गॅस करून आठ दहा शिट्या होऊ द्यायच्या आणि ते जेव्हा शिजेल तेव्हा मग आपण उघडू. आता हे शिजेल. बघा आता हे आपण काय केलं, आ कमी गॅस करून आठ शिट्या होऊ दिल्या तेव्हा कुठे आता हे झाकण उघडते मी. हे बघा वाफा निघतात आणि हे असं शिजलं आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती सुंदर शिजले आहे हे बोकडचे पाय. हे असं सूप झालं आता हे. हे बघा किती सुंदर दिसत आहे. बघा बघा बघा, वास सुद्धा छान येतोय. याच्यामध्ये कोथिंबीर आहे, तेजपान आहे, दालचिनी आहे आणि अशा प्रकारे हे कुकरच्या सहा शिट्या होऊ दिल्या, ते कमी गॅस करून. तर जवळजवळ अर्धा तास तरी आपल्याला हे कमी गॅस करून शिजू द्यावं लागतं, तेव्हा कुठे हे बोकडचे पाय असे शिजतात आणि आपल्याला खायला. म्हणजे याचा उपयोग काय होतो, आपल्याला आपल्या हाडांना मजबूती येते. कॅल्शियम कमी असलो तर कॅल्शियम मिळतं आणि सांधे दुखता सांध्याच्या सुद्धा उपयोगी पडते. आणि आपल्याला जे गुडघेदुखीचा आजार आहे तर त्याच्यासुद्धा हे उपयोगी पडतं. तर आपण आठवड्यातून एकदा तरी ही बोकडची असो किंवा बकरीचे पाय असो याची रेसिपी करायची. आता आम्हाला खूप रस्सा पाहिजे, खूप रस्सा पाहिजे, म्हणून मी काय करणार आहे, हे आता इथं ठेवते. सुंदर झाले, वास पण सुंदर येतो. मग मी काय केलं, आता हा गॅस पेटवायचा. हा गॅस पेटवायला का इकडे उकळतं पाणी ठेवलंच आहे, कारण मला काय पाहिजे, जास्त सूप पाहिजे, कारण प्रत्येकाला एक एक वाटी सूप यायला पाहिजे, म्हणून जास्त पाणी उकळतं उकळतं ठेवलं आहे. आणि ते उकळत्या पाण्यामध्ये आता आपल्याला जास्त करायचं म्हणजे याला आपण लिमिटेड मीठ टाकलं, म्हणून आपण मीठ टाकायचं म्हणजे ते, आणि परत कोथिंबीर पण टाकायचं. असं छान रेसिपी होईल, म्हणजे जास्त रसा होईल. आता हे काय करायचं, इथे टाकून द्यायचं, इथे टाकून द्यायचं, म्हणजे आपल्याला कढई भरून सूप तयार होईल. कढई भरून सूप तयार होतं आणि वास इतका सुंदर येतो आहे, बघतच राहा, वास सुद्धा सुंदर येतोय. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं हे असतं. तर हे दहा मिनिट होऊ द्यायचं आणि दहा मिनिट झाल्यावर मग आपण किती सूप पेलं तर आता हे दहा मिनिट शिजू देते मी. दहा मिनिट काय करते, शिजू देते.
हां, बघा आता ही दहा मिनिट मी असं शिजू दिलं. बघा, कमी गॅस करा. हे असं दहा मिनिट शिजलं आणि आता आपण काय करायचं, या ताटलीत घ्यायचं. ताटलीत घ्या आणि खा आणि तुमचे हाडं मजबूत करा. तुमच्या शरीरात कॅल्शियम कमी असेल त्यालासुद्धा कॅल्शियम भरपूर मिळेल. तर अशा प्रकारची बोकडच्या पायाचा सूप आपण आठवड्यातून एकदा करा आ आणि अवश्य खा. आता हा गॅस बंद करायचा. हे पूर्णपणे आपली बोकडच्या पायाचा सूप तयार झाला आहे, स्वादिष्ट आहे आणि दालचिनी ते सगळं पदार्थ कृती तुम्ही पाहिलेलीच आहे. तर ह्या बोकडच्या पायाचं सूप तुम्ही पण आठवड्यातून एकदा करा आणि आपले हाडं मजबूत करा. आणि हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.